चित्रपटसृष्टीतील राहुल सोलापूरकर यांनी गेल्या दहा दिवसात महाराष्ट्रातील दोन महापुरुषांबद्दल म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज व घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती इतिहासाची मोडतोड करून अकलेचे तारे तोडत अपशब्द बोलला. त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत त्याच्या प्रतिमेला जोडे मारत त्याला अटक करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी व निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाकडून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात RPI जिल्हा अध्यक्ष भारत जगताप, दादाजी महाले, सुनील यशोद, सुदेश वाघ, दिलीप शेजवळ, आनंद यशोद, राजू खेडकर, निंबा पाखरे, अनिल आयरे, प्रदीप आयरे, सिद्धार्थ वानखडे आदींच्या सहीसहित देण्यात आले. यावेळी RPI जिल्हा अध्यक्ष भारत जगताप, दादाजी महाले काय बोलले बघा सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सोलापूरकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. राहुल सोलापूरकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे या रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या रावल्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल नार्वेकर मुर्दाबाद. राहुल सोलापूरकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल सोलापूरकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय प्रकाशजी लोंढे साहेब व नाशिक जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मी भारतजी जगताप. काल ज्या महामूर्खाने, ज्या टकलू हैवानाच्या अवलादीने राहुल सोलापूरकरने जे काही परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एकेरी भाषेत उल्लेख करून अपशब्द वापरले, अशा या बावळटाला इतिहासाचा कुठल्याही प्रकारचा गंध नसताना, कुठल्याही प्रकारचा अभ्यास नसताना आपली उचलली जीभ आणि लावली टाळ्याला आणि त्याच्या ह्या मूर्खपणामुळे मागे त्याने महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अपशब्द उच्चारले होते आणि आता नुकतेच त्याने परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द उच्चारले. मी त्या भाडखाऊ राहुलला एवढंच सांगू इच्छितो की आपल्या लायकीप्रमाणे राहावं. तुझी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाच्या धुळीची इतकीही लायकी नाही आहे, त्यांच्याबद्दल बोलण्याची तुझी कुठल्याही प्रकारची क्षमता नाही आहे, तुझा कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ प्रसिद्धीच्या झोतासाठी आणि दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी असं फालतू वक्तव्य तू केलेलं आहेस आणि ज्या पद्धतीने नंतर माफी मागायचा प्रयत्न केलेला आहे त्या माफी मागायच्या प्रयत्नामध्ये सुद्धा तू एक प्रकारे त्याच्यामध्ये पुरातन दाखले देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जोपर्यंत राहुल सोलापूरकर तू परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटावर तुझं नाक घासणार नाही आणि तळमळीने माफी मागणार नाही तोपर्यंत तुला संपूर्ण महाराष्ट्रातच काय संपूर्ण देशात कुठे फिरू दिलं जाणार नाही. आणि तू दिसशील तिथे हा आंबेडकरी जनतेचा हा परमपूज्य महामान मानवांचा सुपुत्र असेल किंवा लेक असेल, तुला तोंडाला काळं फासेल आणि तुला चपलाने तुझी आरती केली जाईल हे निश्चित आहे. जर का येत्या आठ दिवसामध्ये शासनाने हा विषय गंभीरतेने घेतला नाही आणि अशा मूर्खावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली नाही तर इथे मोठे जन आंदोलन छेडण्यात येईल. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून संपूर्ण महाराष्ट्रात आता याची जन आंदोलन होणार आहे आणि राहुल सोलापूरकरने हे जाणून घ्यावं की त्याच्या लायकीप्रमाणे त्याने वागावं. आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे त्या संदर्भात विरोधाचे निदर्शन करून त्यांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे व येत्या आठ दिवसाच्या आत राहुल सोलापूरकरला त्वरित अटक करावी व त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा हा दाखल करावा यासाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर हे निवेदन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मालेगावचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनाही हे निवेदन पाठवण्यात आलेले आहे.
गेल्या दहा दिवसामध्ये हा माते फिरू राहुल सोलापूरकर खऱ्या अर्थानं तो म्हणतो की मी चित्रपट सृष्टीतील एक कलाकार आहे, परंतु हा सडक्या भेजाचा, सडक्या डोक्याचा राहुल सोलापूरकर याने दहा दिवसामध्ये दोन महापुरुषांच्या ज्या लज्जास्पद अशी त्यांची विटंबना केली आणि अपशब्द अन अनुद्गार काढले या दोन्ही महापुरुषांबद्दल, खऱ्या अर्थानं या राहुल सोलापूरकर याला लाज वाटली पाहिजे होती की कमीत कमी त्याची उंची कुठे, या महापुरुषांची उंची कुठे, त्या राहुलला राहुल्याला या महाराष्ट्रभर ही आंबेडकरी जनता फिरू देणार नाही. या हरामखोराला याच्यावरती त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचा खरा बोलवता धनी कोण याची पण चौकशी झाली पाहिजे, अशी अशी आमची ही मागणी आहे. आणि राहुल सोलापूर याला माझं असं सांगणं असेल की हरामखोरा, एका हिमालय पर्वतासारख्या उंचा विचाराची ज्या तुझ्या सडक्या डोक्यात जे विचार आले, तुझ्या म्हणण्यानुसार त्या हिमालय पर्वताची उंची कधी कमी होणार नाही. मूर्खा, तुला आम्ही जोड्याने बडवल्याशिवाय राहणार नाही, अशी शासनाने नोंद घ्यावी व याला त्वरित अटक करावी. याच्यावरती पुन्हा आम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची रिपब्लिकन जनता मार्फत मागणी आहे. आणि या राहुल जन सोलापूरकरला आम्ही कुठेही राज्यामध्ये फिरू देणार नाही अशी शासनाने नोंद घ्यावी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.